नमस्कार, बाग बगिचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये तुळशीला फार पवित्र स्थान आहे. आपण अगदी तिला पवित्र मानतो आणि तिची पूजा करतो. आणि तुळस खूप औषधी गुणांनी पण युक्त असते. आयुर्वेदिक औषधांमध्ये वगैरे त्याचा भरपूर उपयोग होतो. तर अशी ही तुळस आपल्या अंगणामध्ये छान रुजावी, छान त्याची वाढ व्हावी असं प्रत्येकाला वाटत असतं. पण काय होतं, बऱ्याचदा तुळशीचं रोप खराब होतं. म्हणजे वारंवार लावूनही एखाद्याच्या अंगणामध्ये ना ती तुळस नीट रुजतच नाही. तर त्याच्यामागे काय काय कारणं असू शकतात किंवा कुठल्या कारणांमुळं तुळस प्रामुख्यानं खराब होती, ह्या गोष्टीविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. आता ही तुळशीचं झाड बघता तुम्ही किती घनदाट आणि हिरवगार आहे. तर तुळशीला असं घनदाट आणि हिरवगार कसं ठेवायचं ह्याचा डिटेल व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड झालेला आहे, तो पण तुम्ही बघून घ्या. कदाचित तुम्हाला तो उपयोगी ठरू शकतो. तर आता आपण बघू की तुळस खराब होण्याची मुख्य कारणं काय असतं. तुम्हाला मी अगोदरच सांगितलं की तुळशीला आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अगदी धार्मिक स्थान आहे. आणि मग आपल्याकडे एक प्रथा आहे बघा, सकाळी आपण उठलो, आंघोळ झाली, देवपूजा करायला बसतो आणि त्याच्याबरोबरच तुळशीला पाणी घालायचं असतं. तर घरामध्ये जवळजवळ 4 ते 5 व्यक्ती असतात, कमीत कमी 2 तर असतातच. आणि मग प्रत्येकाने जर तुळशीला पाणी घातलं तर त्या तुळशीची माती कधी सुकेल का? सुकणारच नाही ना. त्यातल्या त्यात आता समजा पावसाळ्याचे दिवस आहे, थंडीचे दिवस आहे, तर ऊन पण कमी असतं आणि मग ती तुळशीची माती सुकायला काही चान्स नसतो. तर त्यामुळं काय करायचं, पहिली गोष्ट ज्यावेळेस तुम्हाला पाणी घालायचं ना असं चेक करायचं, थोडंसं बोट घालायचं मातीमध्ये. आता आपण बघितलं ही माती ओली आहे, मग आता आपल्याला पाणी घालायचं आहे, अगदी धारभर पाणी घालायचं बघा, असं एखादा चमचा 2 चमचे छोटे. आपलं म्हणजे आपलं त्याची पूजा केल्याचं पण समाधान मिळेल, तुळशीला पाणी चढवलं त्याचं समाधान मिळेल आणि आपल्या झाडाची हेल्थ चांगली राहील. असं तुम्ही 3-4 जणांनी जरी थोडंसं घातलं ना तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. मग दिवसभरामध्ये जेव्हा ऊन येईल ना त्यावेळेस ती पाणी सुकून जाऊन दुसऱ्या दिवशीपर्यंत ते कोरडं होईल. किंवा कोरडं नाही झालं ना तर पाणी घालू नका तुम्ही, दुसऱ्या एखाद्या कुंडीला घाला पाणी. असं पाण्याचं फार महत्त्व आहे, कारण जास्त पाण्याने काय होतं, माती सतत ओलसर राहते, मग मातीमध्ये बुरशी लागू शकते, आपल्या मुळ्या सडायला सुरुवात होतात आणि मग त्याच्यामुळं काय होतं, हळूहळू झाडाचे पानं सगळे गळून जातात आणि अगदी काड्या शिल्लक राहतात.
आणि असे पिवळे पानं तर होतातच, आणि पिवळे पानं झाले म्हणजे ते गळणार असतात. तर त्याच्यासाठी पाणी घालायची तुम्ही खूप काळजी घ्या. आणि अगदी त्याला ओव्हर वॉटरिंग नाहीच करायचं, पण अंडर वॉटरिंग पण नाही. म्हणजे खूप तुम्ही जर 8-10 दिवस तुळशीला पाणीच नाही घातलं तर आपली तुळस सुकून जाईल ना. तर पाणी देण्याचं योग्य प्रमाण तुम्ही लक्षात ठेवा. असं समजा जर आपण तांब्या घेऊन प्रत्येकजण गेलं आणि असे पाणी ओतत राहिलं तर कसं व्हायचं ना. त्यामुळं सगळ्यात मुख्य कारण तुळस खराब होण्याचं म्हणजे ओव्हर वॉटरिंग, म्हणजे जास्त पाण्यामुळं आपलं तुळशीचं झाड खराब होतं, हे तुम्ही लक्षात घ्या. त्याच्यानंतर आता पुढचं कारण बघू आपण की तुळस तुम्ही कुठे ठेवलेली आहे, हे फार महत्त्वाचं आहे. काय असतं, जेव्हा मे जून महिना असतो, कडक ऊन असतं एप्रिल मे, तर ते जी दुपारची त्याची जी हीट असती ना, त्या उन्हाची जी तीव्रता, त्याच्यात आपल्या तुळशीच्या झाडावर फार परिणाम होतो. तुळशीचं झाड फार सेन्सिटिव्ह आहे, त्याला अति ऊन पण चालत नाही, अति थंडी पण चालत नाही. तुम्ही बघत असाल थंडीमध्ये तुळशीचं झाड खूप खराब होतं बघा, त्याच्यामुळे त्याला थंडी पण चालत नाही, तसंच त्याला अति ऊन पण चालत नाही. त्यामुळे तुळशीची कुंडी तुम्ही अशा ठिकाणी ठेवायची आहे जिथे तुळशीला 3 ते 4 तास जरी ऊन मिळालं ना तरी बास. दुपारच्या उन्हात उन्हाळ्यात तर ठेवायचंच नाही, नाही तर बघा असे पानं गळून आणि फक्त काड्या शिल्लक राहतात. ही गोष्ट तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवा. आणि मधनं आधनं अशा ह्या वाळलेल्या काड्या वगैरे ना त्याच्या काढत राहायच्या, त्याचं बी खुडत राहायचं. हे मी तुम्हाला सांगितलेलंच होते, तुम्हाला मी सांगितलं ना तो माझा डिटेल व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, तुम्हाला खूप फायदेशीर होईल तो. तर अशा प्रकारे तुळस कुठं ठेवायची आता आपण ते पण बघितलं. त्याच्या पुढचा पॉईंट आहे तो म्हणजे आपण पूजा करताना काय करतो, तुळशीला पाणी घातल्यानंतर आपण तुळशीला पाणी बरोबर नेतो आणि त्याच्याबरोबरच आपण अगरबत्ती नेत असतो, उदबत्ती किंवा अगरबत्ती बरोबरच घेऊन जातो. ते आपल्याला पूजेमध्ये आपल्या फार महत्त्वाचं स्थान आहे अगरबत्तीला. तर आपण देवांना पण अगरबत्ती लावतो आणि तुळशीच्या रोपासाठी पण दोन अगरबत्त्या पेटवतो आणि त्या अशा खोचून देतो. आता मी तुम्हाला पेटवून पण दाखवते त्याचं काय होतं बघा. तर आपण जेव्हा अशी अगरबत्ती पेटवतो आणि मग त्यातनं बराच वेळ धूर येत राहतो, संपूर्ण अगरबत्ती ती संपेपर्यंत त्यातनं जो धूर येतो, तर तो धूर आता इथं आपण अशी त्या कुंडीमध्ये जर अगरबत्ती खोचली तर तो धूर असा सगळ्या झाडामधनं निघून मग बाहेर जाणार ना. जसं जसं वारं फिरेल तर संपूर्ण झाडाला लागतो. आणि रोज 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 तुम्ही जेव्हा ही अगरबत्ती लावता ना, असं 1-2 वेळा लावलं आणि त्यांनी काही फरक नाही पडणार एवढा, पण तुम्ही रोज त्याच जागेवर अगरबत्ती लावणार, आपल्याला सवय असते, आपल्या एक ठराविक जागा असती. बऱ्याच जणांच्या तुळशीत बघा तुम्ही बघा अशा उदबत्ती संपून ज्या काड्या उरतात ना, त्या भरपूर अशा काड्या असतात. कधी कुणाच्या घरी गेल्यावर तुम्ही निरीक्षण करा, तुम्ही स्वतःच्या तुळशीचं पण बघा, तुम्ही जर अगरबत्ती लावत असाल ना, म्हणजे अशा किती वेळा आपण ती रोजच त्या अगरबत्ती लावतो ना. आणि आता काय असतं, ह्या सगळ्या गोष्टी केमिकल वापरून बनवलेल्या असतात आणि मुळात तो धूरच कुठल्या झाडाला सहन होत नाही, तर त्याच्यामुळं पण आपले झाडाचे पानं खराब होतात आणि मग ते गळायला सुरुवात होती आणि मग आपली तुळस अगदी ओकीबुकी होऊन जाती आणि काही दिवसात आपलं ते रोप मरून जातं. म्हणजे तुम्ही काय करता, झाडाला पाणी भरपूर घालता प्रमाणापेक्षा जास्त, त्याच्यानंतर त्याला खूप ऊन तरी लागतं, त्याच्यानंतर आपण ही अगरबत्ती लावतो, ह्या सगळ्या गोष्टींचा त्याच्यावर परिणाम होत जातो आणि त्याच्यामुळे तुमचे झाडं खराब होतात. तर तुम्ही विचार करा की तुम्ही याच्यापैकी ज्यांची झाडं टिकत नाही ना, ह्याच्यापैकी तुमच्याकडं कोणती गोष्ट होती, नक्कीच यातली एखादी गोष्ट होत असणार ना. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर. धन्यवाद.